ज्येष्ठा गौरीची कहाणी एक आठपाट नगर होते तिथे एक ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघरी लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौरी आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजापत्री केली पाहिजे घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही तुम्ही बाबांजवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौर आणीन मुले तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा घावण घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणील बाबानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवत नाही पुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला देवांचा धावा करू लागला त्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला, गेला इतक्यात संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशीन भेटली तिनं त्यांची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणानं हकीकत सांगितली म्हातारीने समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली करता कन्या पाहू लागली तो मडकं आपलं कण्याने भरलेलं दृष्टीस पडलं तिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळीजण आनंदानं निजली काळ झाली तशी म्हातारीन ब्राह्मणास हाक मारली मुला मुला मला न्हावू घालायला सांग म्हणून म्हणाले गाऊनं घाटलं देवाला कर नाही काही म्हणू नको रड काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली अगं अगं ऐकलेस अग, का आजीबाईला नाहू घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुलं बाळसुद्धा सुद्धा पोटभर जेवली म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवणाला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कोठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हैशी पाहिजेत असतील तितके खुंटेपूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हैशींची नावं घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोटा भरेल त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हैशींना हाका मारल्या त्या वासरांसहित धावत आला ब्राह्मणाचा गोटा गाई मेशीने भरून गेला ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आता पोचती कर तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेनं मला सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोचत्या कशा करू तुम्ही गेला म्हणजे हे सर्व नाहीसे होईल म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नको माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही गौर म्हणतात ती मीच आज मला पोस्तीकर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं असं काही उपाय सांगा गौरीने सांगितले तुला येताना वाळू देईन ती साऱ्या घरभर टाक हंड्यावर टाक मडक्यावर टाक पेटीत टाक फडतळ्यात टाक गोट्यातही टाक असं केलं म्हणजे कधी कमी होणार नाही ब्राह्मणानं ना बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपले व्रत सांगितलं भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्याने धुवावे ज्येष्ठ गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसरे दिवशी घावण गोड तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवासनींची ओटी भरावी त्यांना जेऊ घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोलवण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल संतत संपत मिळेल ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळांच्या पारी सुफळ संपूर्ण